नमस्कार. सर्व स्त्रियांसाठी मांगल्याचे प्रतीक असलेला हा मकर संक्रांतीचा सण अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. त्यामुळे तुम्हाला या दिवशी काय करायचे आहे, काय करायचे नाही आहे सर्व माहिती, त्यासोबतच यंदा संक्रांतीला हे 5 शुभ रंग आहेत, यापैकी साडी नेसायची आहे, या रंगाची साडी आणि बांगड्या तुम्हाला परिधान करायच्या नाही आहेत. तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासोबतच अजून महत्त्वाची काही माहिती आपण या व्हिडिओमध्येच बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर जाणून घेऊयात या वर्षीची मकर संक्रांत ही 14 जानेवारीला साजरी करायची आहे की 15 जानेवारीला साजरी करायची आहे. हिंदू धर्मात मकर संक्रांत एक प्रमुख पर्व आहे. भारताच्या विभिन्न भागांमध्ये या सणाला स्थानीय मान्यतेनुसार साजरे केले जाते. प्रत्येक वर्षी सामान्यतः मकर संक्रांत ही 14 जानेवारीलाच साजरी केली जाते. या दिवशी सूर्य उत्तरायण होत असतो, म्हणजेच उत्तर गोलार्धात सूर्याकडे वळते. ज्योतिष मान्यतेनुसार या दिवशी सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करत असतो, तेव्हा त्याला मकर संक्रांती असे म्हणतात. मकर संक्रांतीला सूर्याचा मकर राशीत प्रवेश होतो, ज्यामुळे उत्तरायणाची सुरुवात होते. सूर्याचा पवित्र उत्तरायण प्रवास हा सुरू होत असतो. हिंदू श्रद्धेनुसार उत्तरायण हा अतिशय शुभ मानला जाणारा असतो, ज्यामुळे आध्यात्मिक प्रकाश, सकारात्मकता आणि अंधारावर प्रकाशाचा विजय दर्शवत असतो. त्यामुळे तुमच्या आयुष्यातील सर्व अडीअडचणी दूर होण्यासाठी आणि सकारात्मक प्रभाव तुमच्यावर चांगल्या प्रकारे तुमच्या आयुष्यात होण्यासाठी हा दिवस अत्यंत शुभ आहे. परंतु या दिवशी तुम्हाला काही नियम पाळायचे असतात. हा सण सूर्यदेवाशी संबंधित आहे आणि भक्त कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी देखील प्रार्थना करतात. त्यासोबतच पाणी आणि तिळाचे लाडू, मिठाई हे देखील आपण अर्पण या महिन्यामध्ये करत असतो. मकर संक्रांतीला तिळगुळाचा वापर प्रत्येकजणच करत असतो. मकर संक्रांतीच्या दिवशी स्नान, दान आणि पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. तर मकर संक्रांतीचा पुण्यकाळ हा दुपारी 3 वाजून 13 मिनिटे ते 5 वाजून 45 मिनिटे, एकूण 2 तास 32 मिनिटे असा असणार आहे. मकर संक्रांतीचा महापुण्यकाळ हा दुपारी 3 वाजून 13 मिनिटे ते 4 वाजून 58 मिनिटांपर्यंत चालेल. एकूण 1 तास 45 मिनिटांचा हा कालावधी असणार आहे. आणि मकर संक्रांती ही बुधवार 14 जानेवारी रोजीच साजरी केली जाणार आहे. मकर संक्रांतीपासून दिवस हा तिळातिळाने मोठा होत जातो आणि रात्र ही लहान होत असते. यंदा 2026मध्ये मकर संक्रांत ही पिवळ्या रंगावर आलेली आहे हे सर्वांनाच माहीत आहे. परंतु आपल्याला कोणत्या बांगड्या घालायच्या नाही आहेत आणि साडी कोणती नेसायची नाही आहे आणि कोणत्या नियमाचे पालन करायचे आहे आणि मकर संक्रांतीचा सण म्हणल्यावर सगळा शृंगार हा केलाच जातो. तर आपण केसांमध्ये गजरा हा माळत असतो, त्यावेळेस कोणता गजरा तुम्हाला चुकूनही परिधान करायचा नाही आहे. त्याचबरोबर यंदा मकर संक्रांतीला हळद वापरायची आहे की नाही, सोन्याचे दागिने वापरायचे आहेत का नाही, याशिवाय कोणता दागिना मकर संक्रांतीला चुकूनही घालायचा नाही आहे.
त्याचबरोबर काही असे पदार्थ आहेत या दिवशी आपल्याला चुकूनही खायचे नाहीयेत. मकर संक्रांतीचा हा सण 3 दिवसाचा असतो. यामध्ये कोणकोणत्या गोष्टी वर्ज्य करायच्या आहेत हे देखील आपण या व्हिडिओमध्येच बघणार आहोत. मकर संक्रांतीचं एक वैशिष्ट्य असते की हा सण दरवर्षी 14 जानेवारीलाच येत असतो. काही कारणास्तव क्वचितच 13 किंवा 15 जानेवारीला कधीतरी येत असेल, परंतु शक्यतो 14 जानेवारीलाच हा सण येत असतो. संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत त्या आपल्याला परिधान करायच्या नसतात. तर कोणकोणत्या वस्तू परिधान केलेल्या आहेत हे आपण पुढे बघूयात. तर सूर्याचे मकर संक्रमण बालवर्णावर होत आहे, त्यामुळे वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. तिने पिवळे वस्त्र परिधान केलेले आहे आणि हातामध्ये गदा घेतलेली आहे. केशराचा टिळा लावलेला असून वयाने ती कुमारी आहे. स्थिती जी आहे ती बसलेली आहे आणि वासाकरता जाईचे फूल घेतलेले आहे आणि पायस भक्षण करत आहे. जातीने सर्प आहे. भूषणार्थ मोती धारण केलेला आहे. नाव मंदाकिनी असून ती पूर्वेकडून पश्चिमेस जात आहे आणि वायव्य दिशेस ती पाहत आहे. संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत त्या वस्तू महाग होत असतात आणि संक्रांत जेथून आलेली आहे तिथल्या व्यक्तींना सुखप्राप्ती होत असते. या संक्रांतीच्या काळात दानधर्माला विशेष महत्त्व असते, म्हणून या संक्रांतीच्या पर्व काळात आपल्याला काही वस्तू दान करायच्या आहेत. नवीन भांडे, तीळ, सोने अशा अनेक वस्तूंचा आपल्याला यथाशक्ती दान करायचे आहे. तसेच संक्रांतीच्या या दिवसात कोणती कामे आपल्याला वर्ज्य करायची आहेत? कठोर बोलणे, गाई म्हशीची धार काढणे. संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रांत ही साजरी केली जाते, त्याला कर दिन असे म्हटले जाते. तर गुरुवार दिनांक 15 जानेवारी 2026 रोजी किंक्रांत असणार आहे. संक्रांतीचा हा सण 3 दिवस असतो. आदल्या दिवशी भोगी साजरी केली जाते आणि 14 जानेवारीला संक्रांत साजरी केली जाणार आहे आणि 15 जानेवारीला किंक्रांत साजरी केली जाणार आहे. तर यावर्षी मकर संक्रांतीला संक्रांतीने पिवळे वस्त्र परिधान केलेले आहेत आणि जे वस्त्र तिने परिधान केलेले आहे ते आपल्याला नेसायचे नसते, ते पूर्वीपासून चालत आलेले आहे. तर यावर्षी कोणत्याही महिलांनी चुकूनही पिवळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे नाहीयेत. त्याचबरोबर कोणत्या रंगाची साडी यावर्षी नेसावी? तर लाल, हिरवा, गुलाबी या रंगाचे वस्त्र तुम्ही परिधान करू शकता. या व्यतिरिक्त पिवळ्या रंगाचे वस्त्र हे तुम्हाला परिधान करायचे नाहीयेत. पिवळ्या रंगाचे वस्त्र सोडून इतर कोणताही रंग तुम्ही परिधान करू शकता. संक्रांतीच्या या दिवसात काळ्या रंगाला देखील विशेष महत्त्व आहे. कोणत्याही सणावाराला आपण काळा रंग हा वर्ज्य करत असतो, परंतु संक्रांतीच्या काळामध्ये काळा रंग हा परिधान केला जातो. तर का करावा? संक्रांतीच्या दिवशी या काळ्या रंगाला इतके महत्त्वाचे का मानले जाते? कारण या दिवशी सूर्य हा मकर राशीमध्ये प्रवेश करत असतो, तेव्हा सूर्याची पत्नी छाया हिने काळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले असते. असे झालेले असल्याकारणाने सूर्याचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी या दिवशी काळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान केले जाते. त्याचबरोबर दुसऱ्या कारणास्तव या दिवसामध्ये थंडी ही जास्त प्रमाणामध्ये असते आणि काळा रंग हा उष्णता शोषून घेत असतो आणि आपले शरीर हे उबदार ठेवण्यासाठी मदत करत असतो. त्यामुळे देखील मकर संक्रांतीच्या दिवशी काळ्या रंगाचे हे वस्त्र परिधान केले जाते. तर अजून एक प्रश्न बऱ्याच स्त्रियांच्या मनामध्ये असेल की तुमच्याकडे जर दुसऱ्या कोणत्याही रंगाची साडी आहे परंतु त्याला गोल्डन कलरची बॉर्डर आहे किंवा पिवळ्या रंगाची बॉर्डर आहे किंवा थोडीफार डिझाईन आहे तर ही साडी नेसावी का ही नेसता येणार नाही. तर तुम्हाला फक्त पिवळ्या रंगाची, संपूर्ण पिवळा रंग असलेली साडी वर्ज्य करायची आहे. बाकी थोडीफार डिझाईन असेल किंवा थोडासा का कुठेतरी पिवळ्या रंगाची बॉर्डर असेल तर ती तुम्ही साडी नेसू शकता. खूपच जास्त पिवळ्या रंगाचेच प्रमाण त्या साडीमध्ये असेल किंवा ब्लाऊज देखील पिवळ्याच रंगाचे असेल तर तो तुम्हाला रंग वर्ज्य करायचा आहे. बाकी तुम्ही दुसरे थोडेफार कमी प्रमाणामध्ये जर साडीवर पिवळा रंग क्वचितच असेल तर ती नेसू शकता. सोन्याचे दागिने पिवळसर असते तर ते घालावेत का? तर सोन्याचे दागिने तुम्ही वापरले तरीही चालेल, कारण ते सोनेरी असतात, पिवळट दिसणारे असतात परंतु ते सोनेरी असतात, सोन्याचे असतात, त्यामुळे तुम्ही ते परिधान केले तरीही चालेल. तुम्ही फक्त यावर्षी मोत्याचे दागिने हे वर्ज्य करायचे आहेत, कारण संक्रांतीने मोती परिधान केलेला आहे. संक्रांतीच्या या दिवसामध्ये पिवळी साडी ही किती दिवस नेसायची नाही आहे हा देखील प्रश्न तुमच्या मनामध्ये असेल, कारण संक्रांतीच्या या दिवसामध्ये रथसप्तमीपर्यंत बोर न्हाणं करत असतात, हळदी कुंकू हे होत असते, तर हळदी कुंकूला जाताना देखील तुम्हाला पिवळी साडी नेसता येईल की नाही याबाबत देखील तुम्हाला याविषयी माहिती यामध्ये सांगणार आहे. तर संक्रांतीच्या या 3 दिवसात म्हणजेच भोगी, संक्रांत आणि किंक्रांत या तिन्ही दिवशी तुम्हाला चुकूनही पिवळा रंग हा परिधान करायचा नाही आहे. आणि तुम्हाला शक्य असेलच तर तुम्ही रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकवाला देखील कुठे जाणार असाल किंवा घरी हळदी कुंकू करणार असाल तर पिवळा रंग हा वर्ज्य करायचा आहे. मकर संक्रांतीला बांगड्यांना देखील खूप महत्त्वाचे मानले जाते. या दिवसामध्ये बांगड्या ह्या खरेदी करणे खूप महत्त्वाचे आणि सौभाग्यदायी लक्षण मानले जाते. बांगड्यामध्ये सर्वात शुभ रंग हा हिरवा रंग आहे, त्यामुळे तुम्ही हिरव्या रंगाच्याच बांगड्या परिधान करा. लाल किंवा गुलाबी या कोणत्याही तुम्ही बांगड्या परिधान करू शकता, पण काचेच्याच बांगड्या या परिधान करायच्या आहेत. यावर्षी तुम्हाला पिवळ्या बांगड्या ह्या परिधान करायच्या नाही आहेत. फुटलेली बांगडी काचेची या दिवशी वापरायची नाही आहे. त्यासोबतच प्लास्टिकच्या किंवा मेटलच्या अशा फक्त बांगड्या तुम्हाला परिधान करायच्या नाही आहेत. त्याचबरोबर बांगडी घालत असताना तुम्हाला एक बांगडी वाढीव घालायची आहे, म्हणजे जास्तीची भरायची आहे. मकर संक्रांतीला अत्यंत महत्त्वाची एक गोष्ट म्हणजे या दिवशी साडीला विशेष महत्त्व असते, तर पूर्णपणे पांढऱ्या रंगाची साडी या दिवशी तुम्हाला वर्ज्य करायची आहे, चुकूनही परिधान करायची नाही आहे. त्याचबरोबर मकर संक्रांतीच्या दिवशी सर्व स्त्रियांना आवडता गजरा, तर गजरा हा कोणता परिधान करायचा आहे आणि कोणता नाही आहे.
तर पिवळ्या रंगाचे गुलाब असो किंवा शेवंती असो किंवा इतर कोणतेही पिवळ्या रंगाचे फूल असो, ते आपल्याला यावर्षी गजऱ्यामध्ये ओवायचे नाही आहे किंवा तुम्ही पूजेमध्ये देखील झेंडूचे फुले हे वर्ज्य करायचे आहेत. म्हणजेच पिवळ्या रंगाचे फुले हे तुम्हाला पूजेमध्ये वापरायचे नाही आहेत. त्याचबरोबर मकर संक्रांतीने यावर्षी जाईचे फूल हे वासाकरिता हातामध्ये घेतलेले आहे, तर तुम्हाला यावर्षी जाईच्या फुलाचा गजरा देखील वर्ज्य करायचा आहे, चुकूनही केसामध्ये माळायचा नाही आहे. याशिवाय मोगऱ्याचा किंवा अबोलीचा कोणताही गजरा तुम्ही केसामध्ये घालू शकता, परंतु तुम्हाला यावेळेस पिवळ्या रंगाचे आणि जाईचे फूल दोन्हीही वर्ज्य करायचे आहे. त्याचबरोबर अत्यंत महत्त्वाचा प्रश्न, हळद ही पिवळ्या रंगाची आहे आणि मकर संक्रांत पिवळ्या रंगावर आलेली आहे, तर हळद वापरावी का नाही? संक्रांतीच्या या सणाला अत्यंत महत्त्वाचे मानले जाणारे म्हणजे हळदी कुंकू. तर आपण रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकू हे साजरे करत असतो. तर हळद ही अतिशय पवित्र मानली जाते आणि मकर संक्रांतीच्या दिवशी हळद वापरणे हे शुभ असते. हळद आणि कुंकू या दोन्हीचाही वापर केल्याशिवाय मकर संक्रांतीचा सण हा पूर्ण होत नाही, म्हणून तुम्हाला हळदीचा वापर इथे करायचा आहे. मकर संक्रांतीने हा टिळा म्हणजेच गंध हा केशराचा लावलेला आहे, हळदीचा नाही आहे. म्हणजे पिवळ्या रंगाचा जरी वर्ज्य केलेला असेल तर तिने गंधासाठी केशर वापरलेले आहे. म्हणजे यावेळेस तुम्हाला यावर्षी केशराचा टिळा हा देवांना देखील लावायचा नाही आहे. तुम्ही हळदी कुंकाचा वापर या केला तरीही चालेल. संक्रांतीने पायस भक्षण केलेला आहे, म्हणजे तुम्हाला यावेळेस खीर घरी तयार करायची नाही आहे आणि कोणाच्याकडे घरी गेल्यानंतर देखील तुम्हाला खीर ही खायची नाही आहे. तुम्हा सर्वांना माहिती आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.